झालं का भाऊ? का उद्या लावतो?
चला रेडी.
अरे थांबा बाबा, हे व्हायचे अजून मोबाईलचे, मग मग फ्रेम लावायची आहे. एवढं वेळ ते झोपले होते.
उधर बैठे हुए सब मोबाइल के टाइम पास.
बैठ के उधर जाके लगाएंगे तो मुट्ठी इधर आएंगे.
ते तुम्ही झालं का?
4 मिनट से तो फ्रेम फ्रेम ही सेट कर रहा है मोबाइल पे भी. वाइट बैलेंस में कुछ ना क्या विनाकारण समोर आता याच्या पुढे लाव, माझ्या ट्रायपॉडच्या पुढे येतो का नाही मोबाईल बघ.
चला, रोल करा.
सारखं वागतं चले, हसतात मी माझ्या परत.
चला, रोल करा. एक ही बार हटाना.
रोल आहे, चला.
रोल.
चला पाटील साहेब, रोल आहे.
कालचा दसरा मेळावा झाला, त्याच्यामध्ये तुम्ही एक भूमिका घेतली शेतकऱ्यांच्या प्रश्नाची. आता त्यानिमित्तानं असा प्रश्न उपस्थित होतो की आता तुम्ही मराठा आरक्षणा सोडून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे वळलात आणि त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला.
नाही नाही, असं गैरसमज नको बाबा. मी मराठा आरक्षण कवा सोडू शकत नाही. फक्त शेतकरी हा तातडीनं संकटात आहे आता, म्हणून शेतकऱ्यांसाठी बोलायचं नाही का सांगा. मी काय म्हणजे शेतकरी संकटात सापडलेला असताना बोलायचं नाही का? मी हा मराठा आरक्षण सोडू शकत नाही, आयुष्यात मरूस तर सोडणार सुद्धा नाही. जे व्हायचं असेल ते होईल. आणि मराठा आरक्षणाचं होत आलंय आता जवळपास. मराठवाड्यात सगळा मराठा आरक्षणात जाणार आहे आणि नाही यांनी काही खोड केली त्याचे दुष्परिणाम त्यांनाही माहिती. आणि मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो की बाबा हो, जर आता आपला GR challenge करायचा ठरवलाय तर प्रत्येकानं कलेक्टर ऑफिसला, तहसीलदारला फोन द्या, निवेदन द्यायला सुरुवात करा. 1994चा GR रद्द करा म्हणून मीही सरकारला मागणी करतोय. आता मी पण लेखी पत्र द्यायला लागलोय सरकारला की 1994चा पण GR रद्द करायचा आहे. 50% वर गेलेलं 2% आरक्षण पण रद्द करायचे. 1967च्या नंतर ज्या जाती घातल्या त्या 180, त्याच्यानंतर मंडल कमिशननं 14% दिलेलं आरक्षण, हे जे आरक्षण आहे या 14% नंतर किती जाती आरक्षणात गेल्या तर जवळपास 175 जाती आरक्षणात गेल्या, त्या पण काढा. याबद्दलही आता इथून पुढे मागणी केली जाणार आहे. काही जातींनी आम्ही समान आहेत म्हणून सांगितलंय, म्हणजे नाही का ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखं दिसतो आरक्षणासाठी, कोणासाठी कोणाला म्हणते ते आम्ही तुमसारखेच आहेत. मग ते नाही का एखाद्याला लेकरू झाल्यावर त्यासारखं दिसतं, तसं ते म्हणते, ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखे आहेत. ते आरक्षण कसं काय खाल्ले हे पण रद्द करायसाठी आता इथून पुढे सुरुवात होणार आहे. आमचं गॅझेटियरचं GR असताना सुद्धा, नोंदी असताना सुद्धा तुम्ही जर त्याला चॅलेंज करता तर आम्ही सुद्धा पुढच्या काळात करणार आहेत. त्यामुळं मराठ्यांनी सध्या दोन कामं करा. पहिलं काम, प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं, 94चा GR रद्द करा. दुसरी मागणी त्यात घ्यायची, 2% 50% वर येते रद्द करा. त्याच्यात तिसरी मागणी घ्यायची, ज्या बोगस जाती आरक्षणात घातल्यात मंडल कमिशनच्या नंतर 14% नंतर गेलेलं जाती ह्या सगळ्या बाहेर काढा. चौथी मागणी घ्यायची, प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा. आणि ज्या समान जाती नाहीत, पाचवी मागणी घ्यायची, ज्या समान जाती नाहीत त्या समान जाती आहेत म्हणून सुद्धा काहींना आरक्षण दिलं गेलंय, त्या पण जाती बाहेर काढा म्हणून सुद्धा आता निवेदन द्यायचे. मी सुद्धा सरकारला देणार आहेत, काळजी करू नका. आणि याच्यानंतरचं काम, सगळ्या मराठ्यांनी महाराष्ट्रात समान आडनाव असलेले, सारखे आडनाव असलेल्या लोकांनी त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालंय का बघा आणि सगळ्यांनी अर्ज करून कुणबी प्रमाणपत्र काढा, प्रतिज्ञापत्र देऊन हे काम सुरू करा. आणि माझं या प्रेसच्या माध्यमातून सरकारलाही म्हणणं आहे, जे 58 लाख नोंदी निघाल्यात, विशेष करून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना माझं म्हणणं आहे, ज्या 58 लाख नोंदी निघाल्यात त्या 58 लाख नोंदीची यादी प्रत्येक ग्रामपंचायतला लावा. एक दुसरं, केसेस मागं घ्यायच्या राहिल्यात बऱ्याच, त्या पटापटा घ्या. तिसरं, बलिदान गेलेले कुटुंब काही राहिलेत मराठा आरक्षणासाठी, त्यांचे निधी ताबडतोब द्या लगेच. तुम्ही घोळ घालू नका बरं का, तुम्हाला सांगतो विखे पाटील साहेब आणि फडणवीस साहेब, त्यांच्या नोकऱ्या तातडीनं द्या, केसेस एक पण ठेवू नका. सातारा संस्थांचं गॅझेटियर घ्या, औंधचं घ्या, पुण्याचं घ्या, कोल्हापूरचं घ्या, पटापट घ्या. हे काम ठेवू नका. आणि पाचवं काम, शिंदे समितीला नोंदी शोधायचं काम पुन्हा सुरू करा पटापट. आणि सहावं काम, गॅजेट प्रमाणे हैदराबादच्या GR काढलेल्या प्रमाणे अर्ज स्वीकारायचं, तहसीलदाराला स्थानिक समितीला सांगा, अर्ज भरून घ्या, स्थानिक चौकशी अहवाल भरून घ्या आणि मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या. हे 6 कामं आज प्रेसच्या माध्यमातून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबाला सांगतो, ते सुरू करा, नसता दिवाळीच्या नंतर तुम्हाला जड जाईन, हे ध्यानात ठेवा.
असं आहे की तुम्ही काल घोषणा केली शेतकऱ्यांसाठी आंदोलन करण्याची, कुठल्या एका विशिष्ट समाजामध्ये शेतकरी नाही, सर्व समाजामध्ये आहे. आणि महाराष्ट्रातली सध्याची वस्तुस्थिती अशी आहे की मराठा आणि ओबीसी या दोन समाजाची मनं प्रचंड दुभंगलेली आहेत आरक्षणाच्या मुद्द्यावर. मग शेतकऱ्यांचा नेता म्हणून तुम्हाला ओबीसी कसं काय पाठीशी उभा राहतील आणि हे आंदोलन कसं उभं राहील मागे?
हीच गफलत झाली बघा, म्हणूनच मी काल सांगितलंय, ओबीसी विरुद्ध मराठावाद नाही, अजिबात नाही. गव्हासरशी किरे रगडाचे काही संबंध नाही. ही लय मोठी चूक झाली ओबीसी कडून पण आणि मराठा समाजाकडून पण. सगळ्यांनी एकामेकाला डायरेक्ट तोडलं. आता छगन भुजबळ बोलतो म्हणजे काय सगळे माळी आले का? त्याची लाभार्थी टोळी, ते हॉटेलला बीडचा पार्टनर आहे, त्यांनीच आणि विमा त्यांनीच उचलला. तसं तो त्याची लाभार्थी टोळी आणि त्यो माळ्याचा काय संबंध? धनगर समाजाचा नेता आमच्या विरोधात बोला, धनगराचा काय संबंध? त्याची लाभार्थी टोळी आणि त्यो नाही नाही, हे सत्य, हे सत्य
नुसतं नेत्यांना थोडंच आरक्षण आहे, सर्वसामान्य लोकांना आरक्षण आहे.
नाही. त्यांचं म्हणणं आहे मराठ्याला आरक्षण मिळावं, हे खरं आहे. हे गफलत केल्या आणि आता करायचं नाही इथून पुढं. एखाद्या जातीचा बोलतो त्याला आपण डायरेक्ट ओबीसीत लावून टाकतो. 350 400 जातीचा काय संबंध त्याचा? काही संबंध नाही. 2-3 जण बोलत आहेत, ते 2-3 जातीचे उली उली लोक फक्त, त्याची जात बी नाही. हे आता बाजूला काढायचे, हे फरक करावा लागेल. आणि मराठ्यांनी जो बोलतो ना त्यासाठी सगळं ओबीसीला दोष द्यायचा नाही इथून पुढं, आणि ओबीसीने मराठीला दोष द्यायचा नाही. बाकीच्या जाती धरा ना, 350 400 जाती, हे 1-2 जाती द्या सोडून.
मग त्या जातींना आता आपण टार्गेट करायचं का? ज्या जाती बोलतात किंवा ज्या जातीचे लोक
जात नाही त्याचा नेता, नेता जातीचा संबंध, जात आम्ही सोबत. फक्त हे बोलायला पाहिजे होतं मग ते बोलण्यात नाही लवकर डाव लक्षात नाही आली. हे छगन भुजबळ ते काय ओबीसी नावाखाली राजकीय स्वार्थ साधून घेतले तर मोकळे होते. आपण ओबीसी म्हणतो, त्यात गरीब ओबीसीचा चांभार, कोंबार, तुम्हाला सांगतो सुतार, लोहार, कायकाडी, लमानी, लिंगायत, राजपूत असे जैन, मारवाडी, बामण, शेकडो जात सांगतो, धोबी, परीट, सुतार, ज्या काय जाती असत्यांना ह्या 200-300 लय घेण्या देण्याचं आहे ना राव यांना.
म्हणजे ओबीसी बोलत नाही.
धनगर, माळी, विनाकारणच ओबीसी ओबीसी म्हणून हे नेते करतेत. नाही आता हे नेता, फक्त नेता आणि त्याचे लाभार्थी टोळी तेवढीच जात, आता बाकीच जात नाही.
तर आंदोलनाची दिशा कशी?
Govind Milk, the happy.
मी आता याच्यात नवीन आहे, हे शेतकऱ्याच्या संकटात सापडलाय. मी स्पष्ट सांगितलेलं आहे, धनगर मुस्लिम आरक्षणासाठी मी लढणार, पण माझा ज्वलंत मुद्दा मराठा आरक्षणाचा संपल्याच्या नंतर शेतकऱ्यासाठी सुद्धा लढणार, माझा ज्वलंत मुद्दा संपल्यावर. पण अचानक संकट उभा राहिलं शेतकऱ्याच्या, मग का बोलायचं नाही का? म्हणून आता काय करतो आम्ही, दिवाळीपर्यंत सरकारला सांगितलं, त्यांनी केलं तर हाही, नसता दिवाळीच्या नंतर एखाद्या पटांगणाला महाराष्ट्राची बैठक लावतो आम्ही. त्याच्यात शेतकरी संघटनेचे सगळ्या अध्यक्ष, पदाधिकारी, त्यांचे अभ्यासक, त्यांचे जुने सुद्धा माणसं म्हातारे खूप आहेत त्यांच्यात वयानं झालेले, ते यांना सगळ्यांना आव्हान करून एका जागेवर बोलवतो, कोणत्या दिवशी तारीख डिक्लेअर करायची आंदोलनाची. पण हे आंदोलन असं होणार मग ऐतिहासिक होणार.
निर्णायक होणार आणि शेतकऱ्याला 100-200 वर्षात जे न्याय मिळाला नाही ते मिळणार. हमी भावासाठी लढा लढणार, तुकडाच पाडणार त्याचा, पुन्हा नाही. कर्जमाफी सगळी मुक्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी होणार, नुकसान भरपाई 100% होणार, पीक विमे 5-5, 6-6 वर्षापासून मिळाले नाही त्याच्यासाठी पण ही फाईट होणार आहे. ही खूप मोठी लढाई होणार आहे. त्यांनी त्या 3 ट्रिगर बसवले त्याच्यावरती, त्याच्याबद्दल होणार आहे. शेतकऱ्यांना नोकरीचा दर्जा द्या म्हणून पण होणार आहे. शेतकऱ्यांना पेन्शन द्या म्हणून बी लढा होणार आहे. त्याच्या दुधाला भाव नाही, त्याच्या फळाला भाव नाही, त्याच्या कशाचाच भाव नाही. अनेक जे जे आता त्या बैठकीत सांगते ना, या या मागण्या करायच्या म्हणून हे विषय. बलिदान कुटुंबाने आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी, अहो 70-80 हजार आत्महत्या असते. वाटोळ झालं ना, या जो मरणाच्या जागा पडल्यात ना मोकळ्या, कशाला जागा काढा भरून द्या. शेतकरी देशाला राज्याला पोषितो ना, सरकार शेतकरी जाणतो ना, द्या नोकऱ्या आत्महत्या केलेल्या कुटुंबाला.
कारण ते वाल्मिक कराडचे पोस्टर झळकले पंकजाच्या आंदोलनामध्ये.
पण ते तुम्ही हे जे म्हटलं सर, आता राजकीय निवडणुका तोंडावरती आहेत ना, त्या पार्श्वभूमीवर तुम्ही बोलला
पंकजांचा जो आहे मेळावा होता तिथे वाल्मिक कराडचे पोस्टर झळकवले का?
काय झाले
पंकजा मुंडे यांचा जो मेळावा होता तिथे वाल्मिक कराडचे पोस्टर घेऊन काही लोक उभे होते.
ते आणले असते त्याच
सांगा ना स्पष्ट.
त्याला काय स्पष्ट आहे, त्यांना कळत नाही का? ते पूर्वी लक्षात येतं ना तिच्या तवात कोण घेऊन येते, चष्मा पुढं घालून आणतोय, चव घालायचं, चव घालायचं.
अच्छा, भाऊच बहिणीला अडचणीत आणतोय का?
बापाच्या जागा कामाला डाग लागला पाहिजे ना, मग कोणी लावायचा? यायचं चष्म्यावाल्याने घेऊन 10-5 जण लारडा करायला लावायचा, चांगल्या लोकांना डाग लावायचा.
धनंजय मुंडेंनी करायला लावला असं.
मी काय म्हणू, आम्हाला काय करायचं?
ते कसं असणार आहे?
दादा आहे ते रक्त रक्त हातात रक्त भरलेले असते, दादा आहे.
धनंजय मुंडे काल असं म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिलं आम्हाला आनंद आहे, पण आरक्षण म्हणजे ओबीसी मधून देऊ नका, त्यांना ओबीसीतून का घ्यायचंय?
तुम्ही काय घेतलं बंजारा समाजात? काय घेतलं? लोकांच्या लेकराची नरडी फोडून खायला जमते का? कशाला घ्यायचं बंजारा समाजाचं? नाही ना घ्यायचं. आपण तर सारखे दिसत नाहीत, कुणाला म्हणायचं आम्ही तुम्ही सारखे दिसतो? हा, कशाला घ्यायचं त्यांचं? अरे आपल्या बी ढोंगा खाली अंधार असतो, कशाला रे लोकांच्या काड्या करतो. आणि मराठीचे बरे झाले ना आता, आणखी शाने होते बीड जिल्ह्यात, लय चांगलं झालं.
वाक्य असं होतं, मराठा समाजाला आरक्षण दिलं मला आनंद आहे, मात्र काही जणांना ओबीसीच आरक्षण खायचं आहे म्हणून तुम्हाला डोका लावला.
मला काय बोलवतो म्हणा ह्या नाही, मला टोला लावायला आणि त्याला आम्हाला ओबीसीचं खायचं आणि तू काय खातो बंजारा समाजाचं? तू दिसतो का त्यांसारखा? कोणाला म्हणतो मी तो यासारखा दिसतो? आम्ही एकच, तुम्ही तसे दिसता का?
त्यात पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं, मी शांत राहिलो, काही केलं नसताना मला शिव्या खाल्ल्या, मला टार्गेट केलं काही लोकांनी.
तू माया नादी लागू नको आणि त्याचा प्रश्न मला विचारू ना, तुम्हाला खरं सांगतो, त्याला एकदा सांगतो माया नादी लागू नको, आणखीन तू आले देवावर, तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचं नाही, तू तुला नीट राहायचं. तू दादा आणि फादा मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा, परत परत क्लिअर सांगतो. तसलं ते ताकाला जाय आणि ते गाडगं लपव तसले धंदे नसतात माझ्यापाशी. शक्य म्हणजे माझ्या संग खेळू नको, तू चांगल्या नेत्या संग खेळ. आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लावीन मी. मी जर तराला लागलो ना, मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत. मग ऐकून घेतोय, शहाणपणा करायचा नाही उगाच. आणि उगाडे करा मोठं, पळा ना मराठ्या हो, पळा त्याच्या माग. आता कोण कोण तिकडून उभा राहत आहे ना बघतोच ना आम्ही बी. आता जेव ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना तेव ते ते शिटच पाडित होतो आता आम्ही. मग मराठ्याचं जरी असलं तरी पळा पळा त्या मागं पळा. अरे आपल्या लेकराला आरक्षण द्यायला विरोध करायला ते लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला मराठ्याला, त्यांचं कोण काम करता.
धनंजय पंकजा मुंडेचं वाक्य आहे, आमच्या ताटातलं घेऊ नका.
त्यामध्ये तिकडे त्यांचं त्यांना नाही मोजीत आम्ही येत.
नाही, पण ते स्पष्टच म्हणतंय ना, आमच्या ताटातलं तुम्ही खाताय.
तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकांना शिकायला लागले गिन्यान, स्वतः तरी तेवढे शहाणे पाहिजेत. हा तुम्ही त्या बिचाऱ्या बंजारा समाजाच्या 5% जागा खाल्ल्या राव, वाटोळ करून टाकलं, स्वतः सुधरून घेतलं आणि लोकांचं वाटोळ केलं, आणि तुम्ही काय ज्ञान शिकवलं दुसऱ्याला?
लक्ष्मण हाकेंचा एक प्रश्न आहे की EWS, SEBC आणि आता OBC एका समाजाला किती ठिकाणी आरक्षण देणार तरी हा उठाव होत नाही.
कोणाच्या ही प्रश्न ना काही जो
नाही, थांबा ना जरा.
ते
असल्याला नाही मोजीत मी, चल.
नाही, पण त्यांचा प्रश्न EWS, SEBC आणि OBC
अरे दिलं ना उत्तर, मोजीत नाही मी, चल. चला घ्या पुढं घ्या.
धनंजय मुंडेंनी कट ऑफ लिस्ट सांगितली काल की ओबीसीची कट ऑफ लिस्ट जी आहे ती 485 आहे आणि EWS ची कट ऑफ लिस्ट 450 आहे. म्हणजे 485 घेऊन नापास झालो आणि जर 450 घेतले असते तर पास झाले असते. कुणाला फसवताय?
तू किती हुशार आहे काय सगळं माहिती आहे आम्हाला. तुला पुन्हा एकदा सांगतो मी दुसरी बार आता, तू मह्या नादी लागू नको, शहाणा असशील तर आणखीन तो हातातून वेळ गेलेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही. मह्या आणि मह्या जातीच्या तुम्ही आणखीन तरी नादी लागू नका. छगन भुजबळचं ऐकून तुमचा लय देवारा होईन, तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही.
तो हो राजकीय करिअरचा एवढा देवारा करून टाकतील. हा, तुला ना देते ना आता ते छगन भुजबळ ते आणखीन तुम्ही कोण कोण माकडा आणतात तिकडे बिडात मिळतात सगळं माहिती आहे. मराठीवर बोलायसाठी तुम्ही लागू नका, तुमचा लय बेकार होईल, तुमचं नामोनिशान जाईल राजकारणातलं नामोनिशान. आणखीन तुमच्या हातून संधी गेलेली नाही. तुम्ही फरक सांगू नका, आरक्षणावर बोलू नका, कारण तुम्हीच लोकांचा खातात आणि तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमच्यासारखे दिसतो आणि तुम्ही आरक्षण खाता, त्याच्यामुळे तुम्ही माया नादी लागू नका, समाज लागू नका. आणखीन बी हुशार व्हा,
तायवाडे
नाही, पण तुम्हाला आता ठरवून टार्गेट केलं जातं, म्हणजे तुमच्या विरोधात बोलल्या जाते, तुम्ही आतापर्यंत जी भूमिका मांडली त्याच्या विरोधात भूमिका मांडण्यात येते आणि मेळाव्यांमध्ये मांडण्यात येते.
संपून जातील, संपून जातील मराठी, संपून टाकतील त्यांना. ते ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येतील शिरबी पाडीतील मराठी, मराठ्याचं जरी असलं तरी, आणि त्यांना टाकतील. आता मराठी हुशार झाले आणि मराठ्यांनाही सांगतो कडवट राहायचं आता. ते बोलत येत आणि गप्प बसतेत आणि निवडून आल्यावर मग म्हणतात आलो कोणी निवडून आम्ही. मधल्या काळात गप्प बसतेत, मराठीला वाटतं जाऊ दे आता सोडून दिलं रे, आणि मराठीच मतदान करतात त्यांना आणि पुन्हा मराठ्याला डोची देत आलोत का नाही निवडून. त्याच्यामुळं आता ते बोलले नाही एकदा तर त्यांचा खोटा चोपटे जायचा. आता गोड बोलले तरी पण त्याच्यानंतर आता तुम्हाला पुढं पुढं कळन कसं कसं होत.
असं म्हणतात की मनोज जरांगेंनी मुंबईमध्ये जे आंदोलन केलं होतं तेव्हाच म्हणाले होते की हैदराबाद गॅझेट लागू झालं. संपूर्ण महाराष्ट्राने हे सगळं ऐकलं आणि आता पुन्हा दिवाळीपूर्वी हैदराबाद गॅझेट लागू करा असं म्हणणं किती अतिशयोक्ती.
अरे बाबा, प्रमाणपत्र वाटप करा म्हणलो म्हणा, नीट ऐका जा, वयानुसार असं नका करीत येडेवणी. मी मानतो हो तुम्हाला, त्यांना उत्तर दिलं नाही मी आता जिंदगीत कवा, त्यांनी समजून घ्यावं मनाने, वयस्कर आहेत ते, ज्येष्ठ आहेत, त्यांना उत्तर दिलं 2 वर्षात मी नाही दिलं. अरे वाटप करा म्हणतोय प्रमाणपत्र पाटापाटा, कमी येड्यावून करतात काय माहित हो.
जर आता निवडणुका तोंडावर आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न उचलले, त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय सांगणार आहे तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांना?
सगळ्या मागण्या मान्य होस तर शेतकऱ्यांनी कोणाच्याही सभाला जायचं नाही, प्रचाराला जायचं नाही, आपल्या गावात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात राजकीय नेत्याची सभा होऊ द्यायची नाही. या मागण्या एकदा टोकडा पाडायचा म्हणजे 50-60 वर्षे बिनफिकीर आपण, टेन्शन नाही 100 वर्ष. एकदाच असा तुकडा पाडायचा की सगळ्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या, एका घरातून 1 ते 2 माणसं आंदोलनाला द्यायचे. पण आधी बैठक घेणारे मी नंतर ठरवणारे, बरोबर अगोदर बोबाटा नको, कारण ते शेतकरी संघटनेत लोक येते का नाही येते का ते बघावं लागेल ना, त्यातलं ज्ञान आपल्याला कमी आहे. हा, ते त्यांच्या जर वडातडी सुरू झाली तर काय शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे. आणि मला त्यातलं मग एवढं माहिती नाही आणखी. हा, मी कट्टर आहे, ऐकणार नाही, फुटणार नाही, मॅनेज नाही होणार, टाईट लढाई लावून तरी टाईट केली. हा, चाक सुद्धा इकडे इकडे राज्यात फिरून देणार नाही. आणि वेळ आली तर महाराष्ट्रात एक मंत्री राहणार नाही, सगळे दुसऱ्या राज्यात गेले दिसते राहायला तुम्हाला.
निवडणुका
निवडणुका फोडणुका काय होणार आणि होऊन बी देणार.
हाके म्हणतात की नांदेडमधून ओबीसी जोडो अभियान सुरू करणार आहे.
अरे दुसरं काहीच नाही आपल्याजवळ,
तुम्ही आता बोलायला लागला हाकेवर, पूर्वी बोलत नव्हता.
कुठं बोलतोय कोणावर, कोणाला महत्व देतो मी काय बोलो? तुम्ही उगा विचारतात काय होतं. हा बघ तुम्हाला क्लिअर सांगतो आजच्या दिवसाला, ज्याला लय प्रसिद्धीची हवे जातीपेक्षा अशा लोकांना महत्व नका द्यायचं. जातीपेक्षा आपल्याला संरक्षण मिळावं, आपण टाईट दिसावं, आपण लोक 10-5 पोलीस आपल्या मागं पुढे दिसावं, मग ट्रुक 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 बेंडके चालवून आपण चालावं आणि जातीच्या प्रश्नाचा द्यावा राहावा. आणि एवढं जातीसाठी लढे असतं तर आता त्या धनगराचं कल्याण होऊन बसलं असतं, ते दिलं सोडून. त्याच्यामुळं ना हे असल्या हे चिल्लर चाळे करणारे जे थिल्लर लोक आहेत ना, हे असल्याला मी महत्व देत नाही, मोजित नाही, गिनीत नाही. त्याच्यामुळे ती विचारत जाऊ बिना काही दोन पुढं आणि असल्याला काही किंमत नाही. चांगला माहिती ती परळीची लाभार्थी टोळी फक्त घेऊन हिंडती एवढंच आहे. आणि ती परळीची लाभार्थी टोळी आणि त्या लाभार्थी टोळीचा नेता चष्मा लावलेला ह्यो ही कुठाने घडून आणतोय. आणि त्याच्यामुळं आता परळीची लाभार्थी टोळी सांभाळणारा नेताच संपायला लागला. त्याला हाकलीच नाहीत. मराठ्याच्या विरोधात बोलायसाठी कोणाला धरून आणतात आणि त्याचे दुष्परिणाम यांना राजकीय करिअरला भोगावं लागतात ना आता बहीण भावाला दोघाला बी. आता छग्याचं ऐकून सुरू केलं बोलायला. आता छग्या येईन का तुला निवडून द्यायला? आ ते येईन का आता तुला? बघू ना आता बीड मधले मराठी
ते धनंजय मुंडे म्हणतात मला काही लोकांनी अडचणीत आणलं, मात्र बहिणीने सावरलं, बहिणीने साथ दिली.
बघू ना आता
सतत सोबत बसायची,
सतत काय करायची.
सतत सोबत राहायची, सोबत बसायची.
मला कुणीतरी अडचणीत आणलं म्हणजे कोणी आणलं ठीक आहे, पण बहिणीने साथ दिली मला.
तासन तास सोबत बसून आधार दिला.
त्यांचा घरगुती प्रश्न, आपल्याला काय करायचं घरगुती प्रश्न त्यांचे, साथ द्या नका देऊ, पण खुनाला होणार. संतोष देशमुखांचा जो खून केला त्याला फाशी होणार. राहिलेले पण सगळे अटक करायचे, ती पण लढाई आता सुरू होणार आहे. महादेव मुंडेंच्या प्रकरणात सुद्धा लढाई आता पुन्हा नव्यानं सुरू होणार, पुन्हा नव्यानं सुरू होणार. सरकारला मी पाठीमागच्या 5-6 दिवसात सांगितलंय की महादेव भैया मुंडेच्या खुनाचं काय झालं, ते दुसरे गीते नावाचे त्यांच्याबद्दलचं काय झालं मी 8 दिवसापूर्वीच बोललोय सुद्धा, आज मी मीडियाला सांगायला लागलोय. आणि संतोष भैया देशमुखांचे जे फरार आरोपी आहेत यांचं पकडायचं काय झालं, मोके काहींचे कशामुळे उठवले याविषयी सुद्धा सरकारसोबत आपण बोललो, कारण त्याच्यावर सुद्धा खूप मोठं आंदोलन आता पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे. का नुसतं महादेव भैया मुंडे यांच्या प्रकरणात दिखाऊपणा केला, संतोष भैयाच्या प्रकरणात आरोपी पकडायला दिखाऊपणा केला, याच्यावरती सुद्धा खूप आणखी मोठं सुरू होणार आहे. लई पुढं पुढं बघा तुम्ही, लय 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 निघणार आहे आता. हे आता आमच्या मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात गेले ना, आता यांचं लय गबाळ निघणार आहे.
ठीक आहे.
काय होतं?
नाही सुना, जाने की संधी होती.
हा?
इसकी नहीं.
Manoj Jarange Patil बोलत होते. शेतकऱ्यांना मदत मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही असं म्हणाले. पुढची बातमी पाहूयात. कुणाच्या तरी लहरीपणामुळे झालेल्या गोष्टींचा बोजा आम्ही नवी मुंबईवर का टाकू असा सवाल वनमंत्री गणेश नाईक यांनी अप्रत्यक्षपणे खासदार श्रीकांत शिंदेंना केलाय. जर नालायक लोकांच्या हातात नवी मुंबई महानगरपालिका सत्ता गेली तर या शहराचं वाटोळं झालं म्हणायचं असंही ते म्हणाले.
मी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्हाला.